अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी येथील सकल मराठा कुणबी समाजाच्या वतीने मूर्तिजापूर येथे आमदार हरीश पिंपळे यांच्या कार्यालयासमोर सरकारविरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करत आंदोलनकर्त्यांनी काळ्या फिती बांधून सरकारला जागं करण्याचा इशारा दिला. या आंदोलनाचं नेतृत्व राजू पाटील शिंदे यांनी केलं. संघटनेने सहा प्रमुख मागण्या मांडल्या. संपूर्ण कर्जमाफी, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना नोकरी, शेतीला रोजगाराचा दर्जा, लहान शेतकऱ्यांना मासिक दहा हजार रुपयांची मदत, ओल्या दुष्काळात समावेशासह हेक्टरी सत्तर हजार रुपयांचे अनुदान आणि शेतमालाला हमीभाव. आंदोलनाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला.
आज मूर्तिजापूर येथे सकल मराठा कुणबी समाज आणि शेतकरी आणि शेतकरी मजूर यांच्या वतीने माननीय आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन ठरवण्यात आलं होतं. शासनाला यांची माहितीसुद्धा देण्यात आली होती, परंतु मूर्तिजापूरचे ठाणेदार यांनी कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे हे आंदोलन करू नये म्हणून म्हणून त्यांनी आम्हाला नोटीस दिल्यामुळे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले नाहीत आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी आमदार साहेब यांच्या निवासस्थानी हे आंदोलन करण्याकरता जात असताना आम्हाला ती या ठिकाणी जागा बदलण्याची बदलण्याची वेळ आलेली आहे. आणि मी या निमित्ताने सांगतो की सरकार या ठिकाणी शेतकऱ्यांना एक जो चॉकलेट दिलं त्यांनी की संपूर्ण कर्जमाफी झा दे, दे, देण्यात येईल, या या भरोशावर संपूर्ण शेतकऱ्यांनी सरकारला भरघोस मतदान करून सत्तेमध्ये आणलेलं आहे. परंतु सरकारने आपले जो म्हणणे आहे त्यांनी ती ते म्हणणे त्यांनी कोणत्याच प्रकारच्या शेतकऱ्याला ना कर्जमाफी दिली ना शेतकऱ्याचा जो अनाहत नुकसान झालेला आहे या नुकसानात सुद्धा भरपाई दिलेली नाही. या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितले होते की शेतकऱ्याची दिवाळी ही गोड होईल, फक्त फक्त पेपरमध्ये ज्यांचे आकडेले आहेत, परंतु शेतकऱ्याच्या कोणत्याच खात्यामध्ये एक रुपया सुद्धा आजच्या तारखेमध्ये जमा झालेला नाही आहे. तरी या या आजचा जो जो आंदोलनाचा हे आहे, आज आंदोलन जरी आमचं दडपण्याचा प्रयत्न झाला असेल तरी या जर या शासनाने जर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य केले नाही, एकरी हेक्टरी सत्तर हजार रुपये दिले नाही, जो आत्महत्याग्रस्त जो शेतकरी आहे त्याच्या कुटुंबाला नोकरी दिली नाही, अशा आमच्या सात मागण्या आहेत. जर सात मागण्या मान्य नाही झाल्या तर यापुढे सुद्धा मोठा तीव्र आंदोलन करण्यात येईल.